आज आपण ताटाची शोभा वाढवणारी तिळाची चटणी पाहणार आहोत. चला तर बनवूया. आज आपण तिळाची चटणी पाहणार आहोत. त्यासाठी मी हे पाहू शकता तीळ घेतलेले आहेत. तर हे पॉलिशचे तीळ नाही आहेत, हे गावरान तीळ आहेत. पाहू शकता अगदी जवळून तुम्ही. आणि त्यासाठी पाहू शकता लसूण, लाल तिखट आणि मीठ, अगदी एवढंच लागतं चटणीला. तर त्यासाठी अगोदर आपण तीळ भाजून घेणार आहोत. तर हे पहा, अगोदर आपण आता अगोदरच कढई मी गरम करायला ठेवलेली. हे पहा, तीळ भाजत असले ना कढई गरम झालेली आहे. हे पहा, असा आवाज येतो. खमंग असे तीळ भाजून घ्यायचे. अगदी दोन मिनिटं लागतात आपल्याला असे खमंग असे तीळ भाजायला. आणि तिळामध्ये खूप प्रमाणामध्ये कॅल्शियम वगैरे असतं आणि थंडीमध्ये तिळाची चटणी म्हणा किंवा जवसाची, कारळाची, ह्या सगळ्या प्रकारच्या चटण्या खायलाच पाहिजे. आपल्या जेवणाच्या ताटाची शोभा वाढवणारी अशी ही तिळाची चटणी आहे. तर पाहू शकता आपले तीळ आहेत की नाही भाजून झालेले आहेत. तर गॅस बंद करते. आणि आपण मिक्सरमध्ये बारीक करायच्या अगोदर तीळ आहेत की नाही अगदीच गार नाही होऊ द्यायचे, अगदी कोमट आहेत तोपर्यंतच आपण हे बारीक करणार आहोत, म्हणजे ते चांगले बारीक होतात. आणि अगदीच थंड झाले की मग ते एकसारखे असे बारीक होत नाहीत पहा. तर ही अगोदर आपण थोडे थंड होऊ देणार आहोत, म्हणजे एवढे गरम नाही काढायचे. तर तीळ आहेत की नाही आपण काढून घेऊया. हे पहा, अगदी आपले तीळ आता थोडे थंड होऊ देऊया आपण. तर पाहू शकता आपले तीळ की नाही अगदी कोमट झालेले आहेत, अगदी थंड नाही. आता हे आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. मिक्सरच्या भांड्यामध्ये आता हे तीळ अगदी अगोदर काय करणार आपण, हे तीळच बारीक करून घेणार आहोत. पण तीळ की नाही बारीक करून घेतलेले आहेत, अगदीच बारीक नाही, जर असे असे भरड. आता यामध्ये की नाही आपण लाल तिखट घालणार. हे पहा, लाल तिखट टाकलेलं आहे, चवीनुसार मीठ आणि भरपूर असा लसूण, आणि हे मिक्स करून घ्यायचं. अगदी पाहू शकता हे मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे आपण दोन तीन वेळा थोडं थोडं घेऊन मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहोत, कमी जास्त करून असं स्लोमध्ये, अगदी सारखं मिक्सर फिरवणार नाही आहोत.
ती पाहू शकता किती मस्त अशी आपली ही तिळाची चटणी मी दोन तीन वेळा अशी चालू बंद चालू बंद करून फिरवून घेतलेली आहे. आता ही राहिलेली पण सगळी मी फिरवून घेते. हे पहा, तुम्ही पाहू शकता माझी चटणी बनवून झालेली आहे आपली तिळाची. हे पहा किती मस्त अशी अगदी जवळून दाखवते तुम्हाला. हे पहा पाहू शकता अगदी मस्त अशी झाली आहे. टेस्टी तर खूप छान झालेली आहे. तुम्ही पाहू शकता माझी तिळाची चटणी बनवून झालेली आहे. आज मी बनवलेली ही तिळाची चटणी तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा.